अल्पवयीन मुलीसोबत विवाह करणे पडले महागात, आरोपीची थेट कारागृहात रवानगी. बालविवाह करणे हे कायद्याने गुन्हा असतानाही एका तरुणाला अल्पवयीन मुलीसोबत रीतिरिवाजाप्रमाणे विवाह करणे महागात पडले. या गंभीर घटनेची न्यायालयाने गांभीर्याने दखल घेत आरोपीची थेट कारागृहात रवानगी केली आहे. ही घटना तालुक्यातील कोसदणी या गावात घडली आहे. अभिषेक काशीनाथ पवार वय 23 वर्ष राहणार कोसदणी असे न्यायालयाने थेट कारागृहात रवानगी केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी अभिषेक पवार याचा रीतिरिवाजाप्रमाणे एका अल्पवयीन मुलीसोबत विवाह झाला. दरम्यान मुलगी ही 4 महिन्यांची गर्भवती झाली. मुलीच्या अंगामध्ये हिमोग्लोबिन रक्त कमी असल्यामुळे यवतमाळ येथील सामान्य रुग्णालयामध्ये तपासणीकरिता नेले असता डॉक्टरांनी त्याची तपासणी केली व तिला उपचाराकरिता भरती करून घेतले. मुलगी ही अल्पवयीन असल्यामुळे डॉक्टरांनी सदर घटना यवतमाळ येथील संबंधित पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन संबंधित व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता अल्पवयीन मुलीसोबत 2023 या वर्षी विवाह केल्याचं निष्पन्न झाले. आरोपी विरुद्ध कलम 9, 10 बालविवाह अधिनियम सह कलम 4, 6 पोक्सोसह कलम 34 नुसार गुन्हा दाखल केले. प्रतिनिधी राहुल मस्के, आर्णी.